नमस्कार, सत्यार्थ महाराष्ट्रामध्ये मी रुपेश पाटील आपलं स्वागत करतो. आपला आजचा विषय आहे, सावंतवाडीत वारं फिरलंय काय? केसरकरांसमोर अपक्षांनी विशाल आव्हान उभं केलं आहे का? अर्थातच कोण जिंकणार हा सावंतवाडीचा गड? या ठिकाणी दोन माजी आणि एक विद्यमान मुख्यमंत्र्यांच्या सभा झाल्या. ठाकरे सेनेचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केसरकरांना त्यांच्या होम पिचवर आव्हान दिलं. आपण पाहूया ते काय म्हणाले.
मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मी परवानगी दिली, जागेबद्दल सुद्धा करायचं एवढंच सुद्धा बाकी होतं. पैशाची पण मंजुरी मी देत होतो, दिली होती जवळपास. अजूनही हॉस्पिटल झालंय, पण आपलं सरकार आल्यानंतर मी तुम्हाला हॉस्पिटल नेऊन दाखवून चांगलं मी घेतो जबाबदारी.
आता उद्धव ठाकरे यांच्या या आव्हानाला केसरकरांनीही तब्बल दोन मुख्यमंत्री अर्थात माजी मुख्यमंत्री नारायणराव राणे आणि विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या त्याच ठिकाणी त्याच सभास्थळी सभा घेऊन प्रति आव्हान उभे केले आणि ह्यावेळेस मला हलक्यात घेऊ नका अशी टिप्पणी करत एकनाथ शिंदे यांनीही थेट इशारा दिलाय. पाहूयात.
अरे एकनाथ शिंदे हा आंदोलन करून मोठा झालाय, संघर्षातून मोठा पुढे आलाय, जेल भोगून पुढे आलाय. तुमच्या अशा पोकळ धमक्यांना घाबरत नाही. तुम्ही मला हलक्यामध्ये घेऊ नका. हलक्यामध्ये घेतलं म्हणून तुमचा टांगा पलटी करून टाकला, सरकार बदललं आणि माझ्या सर्वसामान्य लोकांच्या मनातलं सरकार आम्ही आणलं.
कधी एकेकाळी सिंधुदुर्ग जिल्ह्यात केसरकर विरुद्ध राणे असा राजकीय सत्ता संघर्ष आपल्याला पाहायला मिळाला. मात्र या निवडणुकीत वारं फिरलंय आणि ह्या निवडणुकीत माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि विद्यमान सिंधुदुर्ग रत्नागिरीचे खासदार नारायणराव राणे यांनी केसरकरांचं तोंड भरून कौतुक केलं आणि प्रचंड स्तुतीसुमने उधळून केसरकरांनाच निवडून आणा आणि उरलेले जे आहेत अर्थातच त्याच्यात अर्चनाताईंना त्यांनी झुकतं माप दिलं. अर्चना घारे सोडून इतर दोन्हीही उमेदवारांची डिपॉझिट जप्त करा असं विधान केलंय. पाहूया.
आमच्याकडून राणेच्या जवळचा कोण गेला त्याला भाव फार वाढतो, शेअर बाजारापेक्षाही फार गतीने वाढतो. लगेच स्टेजवर घेतला, बोला राणेंकडून आले. अरे आले काय, आमचे गुण सगळे संपवले. त्याला बोला जा आता शिवसेनेत उद्धव ठाकरे. काय निकामी माणूस, फक्त दलाली खायची लोकांकडून, कॉन्ट्रॅक्टरकडून.
10 टक्क्याचे 15% शोषण करायचं लोकांचं, एकमेव धंदा.
आता ह्या सगळ्या विधानानंतर ज्या छत्रपतींवर उद्धव ठाकरेंनी विषय घेऊन टिप्पणी केली केसरकरांवर, अर्थातच राजकोट किल्ल्याचा संदर्भ घेत केसरकरांना त्यांची प्रतिमा थोडीशी वेगळी जनमानसात उमटवण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंनी केला, तो आपण पाहिलाच आहे. आता त्याच्यावर केसरकरांनी प्रत्युत्तर दिलं ते म्हणजे छत्रपती शिवरायांचे वंशज अर्थातच श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे हेच माझ्या पाठीशी आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या बाबतीत बोलण्याचा नैतिक अधिकार नाही, असं मंत्री केसरकर यांनी सुस्पष्ट केलेलं आहे.
उदयन महाराजांनी सुद्धा माझ्यासाठी पीठ, म्हणजे त्यांना महाराज साहेब म्हणतात, ही छत्रपतींचे थेट वंशज आहेत, त्यांनी माझ्यासाठी चित्रफीत काढलेली आहे. कारण आम्ही महाराजांचा तर आदर राखतो, परंतु विद्यमान जे कुटुंबीय आहेत, मग ते उदयन महाराज असून दे, शाहू महाराज असून दे, आपण त्यांना भेटून विचारू शकता की किती आदर मी त्यांच्याबद्दल बाळगतो, कशा रीतीने ते माझ्याशी चांगलं वागतात. आणि हे सगळं असताना इथे यायचं.
आता या सगळ्या भानगडीत विरोधक जे तीन आहेत त्याच्यात उद्धव बाळासाहेब ठाकरेंची मशाल घेऊन ऐनवेळी उभे ठाकलेले राजन तेली आणि सध्या युवकांच्या मनामध्ये वसलेलं युवा नेतृत्व विशाल परब आणि आमका नको भाई, आमका नको दादा, आमका नको भाई, आमका होई फक्त आमची हक्काची अर्चना ताई अशी गर्जना घराघरात पोचवणाऱ्या अर्चना घारे परब. अर्थातच राजन तेली यावेळी काय आव्हान देऊ शकतात हे आपण पाहिलेलंच आहे, परंतु दोन वेळा, तब्बल दोन वेळा राजन तेली हे केसरकरांच्या समोर पराभूत झालेले असतानाही ते तिसऱ्यांदा लढत आहेत, हे वाखाणण्याजोगं आहे. आणि सर्वात महत्त्वाचे, आता मी जे दोन अपक्षांची तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवतोय त्याच्यात पहिलं नाव आहे विशाल प्रभाकर परब. अर्थातच मोठे मोठे कार्यक्रम, दिग्गजांची उपस्थिती आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त जे 6 ॲम्ब्युलन्स यांचं उद्घाटन झालं, अर्थातच त्या कार्यक्रमाला स्वतः केसरकर सुद्धा उपस्थित होते, हे आपण पाहिलेलं आहे. आणि आता तेच केसरकरांच्या विरुद्ध विशाल परबांनी विशाल आव्हान उभं केलं आहे. आणि जनता जनार्दन, मायबाप मतदार हीच माझी खरी ताकद, माझा सेलिब्रिटी हा शेतकरी, असं भावनिक आवाहन मतदारांना करत त्यांनी मनामनामध्ये घर केलंय. या सगळ्या भानगडीत अर्चनाताई मात्र आपल्या विचारांनी, आपल्या संस्कारांनी त्यांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर अत्यंत सुशिक्षित, सुसंस्कृत आणि पवार कुटुंबियांच्या निकटवर्तीय त्या समजल्या जातात. पण माझ्यावर अन्याय झाला, मी राष्ट्रवादीला उभारी दिली म्हणून मी लढते आहे, ही जनतेची लढाई आहे, ही अस्मितेची लढाई आहे, असंही त्यांनी विधान केलं. अर्थातच केसरकरांना मागील दोन्ही तिन्ही निवडणुकांपेक्षा ही निवडणूक नक्कीच सोपी नाहीये, कारण दोन्ही अपक्षांचं विशाल आव्हान आणि सोबतच मशाल घेऊन उभे ठाकलेले राजन तेली केसरकरांना इतकं सोपं जाऊ देणार नाहीत, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. परवा निवडणूक आहे. मतदारांना आवाहन करतो आमच्या चॅनलमार्फत की 100% मतदान करा, कारण लोकशाही बळकट करण्यासाठी तुमचं मतदान अत्यंत महत्त्वाचं आहे. तुर्तास इथेच थांबूया, पाहूया कोण होतो सावंतवाडीचा बाजीगर. नमस्कार.